इकडे बघा, नको तर टी शर्ट नाही चालत. पण नाही सापडलं.
राम राम मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आमच्या शुभमच्या Shubhangi या ब्लॉगमध्ये. मी तुमचा शुभम.
Shubhangi आला गेला ऐकायला.
मोठ्यानी मोठ्यानी.
कापड नाही आणलंय आता मी या पिशवीनच गाडी पुसणार आहे.
तर आम्ही चाललो होतो डीमार्टला, काय आम्हाला शॉपिंग करायची होती. तर गाडी
त्यांची पिशवी आहे विचार मोर जाऊ दे आपलं काय.
खूप दिवसाची गाडी तिची अशीच पडली, तर तिनं पुसली नाही. तर खूप दिवसाची अशीच घाण धूळ घाण सगळं, पुरला कापड पण ठेवता येत नाही.
हा हाय माझ्या कापड घरात आहे.
मग कापड नाही तर मग हे काय कापड यांनी काच पुसती पुशीन नीट पुस, तुझी मैना आहे ती.
जाऊ दे. हा
गाडी तू घेते का?
यस, मेरी गाड़ी तो मैं ही लूंगी ना, आप क्यों? हाँ?
जमल काढायला.
हो माय गॉड, एवढा कोपऱ्यातून काढते मी, इतकी असल्यानंतर पण काढते. तुम्ही म्हणजे मग काढायला तुम्ही बसाच काम करा बाबा, चला पटकन चला.
कर. थांब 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 थांब. तर आम्ही निघालोय डीमार्टला. संध्याकाळचा टाइम आहे. तर शुभी बसली आहे तिच्या महिन्यावर, महिना चालवीत.
नवऱ्याचे पैसे लुबडायला बसले. चाललंय चाललंय.
गरीब नवऱ्याचे पैसे लुबाडायला.
तोंडाला स्कार्फ पण नाही बांधलं मी.
आम्ही चाललोय उलट्या साईडने चाललोय, कारण आम्हाला युटर्न मारायला खूप लांब आहे. तर आम्ही थोडं उलट्या साईडने चाललोय. बस बस बस, हळू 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 हळू. शुभी गाडी चालवते तर मला भीतीच वाटते.
हा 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 आज नाही चालू मी, कळालं का?
हा हा,
मला 10-15 वर्ष झाले तेव्हापासून गाडी शिकले.
10-15 वर्ष. तुझं वय काय आहे? 10-15 वर्षाला.
<laughs> तरी पण 10-15 वर्ष झाले, 8वी पासून गाडी चालवते मी.
पुण्यातलं वातावरण बघा मित्रांनो, इव्हनिंगचा टाइम झाला आणि वर असं धूप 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 साठलंय. थंडी पण आहे चांगली.
आपण स्वेटर पण नाही आणलेले.
हा, तुला हाऊस डीमार्टला शॉपिंग करायची.
यांनी काय याच्या ऐकत काय राखेल बिकेल वाटलं काय माहिती, जायला वक्कार थोडं सोड राहिला. काय भो मा तोंड खराब होईल आता, मी बाहेर निघत नाही.
आधीच काळी आहे, अजून काळी पडशी.
नाही तुमच्यापेक्षा तर गोरीच आहे. नंतर टाकायला
अरे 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 अरे, नीट चालव रे बाळा, नीट चालव.
मी गेले असते
बाळाला गाडी चालवता येणार रे तो बाळ.
त्याच्या नादात मी गेले असते ना.
बाळाची गाडी बंद पडली होती. अरे तू नाही ग, ते बाळ, ते मागाचं पोरग,
काय मला माहिती, मला इथे गाडी चालवता कळालं.
त्याला म्हणलं मी, त्याची बंद पडली होती गाडी.
अहो ते काहीतरी झालं होतं त्याला, त्याच्यामुळे बंद पडली ती.
कुठं आलोय?
आलोय पुढल्या
आलोय आम्ही मित्रांनो, थोडं जवळच आहे डीमार्टच्या. इथं पेट्रोल टाकायचं तुला, पेट्रोल पंप गाडीला जाताना लय गर्दी राहील, इकडून यायला लागणार.
इथून जाताना टाकू.
आता याच रूटला आहे आपण.
आता मी इंडिकेटर दिला.
तू वेगळी शानी आहे.
पेट्रोल टाकायचंय मित्रांनो. शुभीची गाडी खूप दिवसाची बंद आहे, तर म्हटलं थोडं पेट्रोल टाकून घ्यावं.
वापर.
गाडी तिकडे बोलवलं काय?
ब्रेक, फायनल ब्रेक लावू का?
<coughs> घे घे हळूच काढून. लमला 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 ट्रॅफिक मधून काढली गाडी शुभीना आणि आम्ही आलो डीमार्टला.
हा, कुछ भी. हा,
डीमार्ट को पोहोच गए हम.
मराठी मराठी कळालं का?
हा तेच तेच तेच, महाराष्ट्र आपण मराठीत बोलायला पाहिजे. डीमार्ट
कुठं लावायची?
लाव गाडी लाव.
मी तर कधी असू, 1 तारीख असू नाही 2 तारीख असू, तिकडे बघ.
तर गाडी लावायचं काम चालू आहे. डीमार्ट फुल आहे आज सॅटर्डे. तर शुभीना गाडी लावली इकडं. गाडी लावून झाली का? नीट लावली का?
लावली, लॉक झाली. कोण नेणार त्याला?
चल.
चला.
कसं कोण नेणार आहे? 17 झाली.
MS 17 आहे आपल्या इकडची गाडी.
MS 17.
इथे एक होती कुठं MS 17. ते बाई इथं पण MS 17.
आपल्या इकडचीच आहे या साईडला जास्त पुण्यात. MS 17 Sangamnerkar.
Shrirampurkar.
हा तेच ते श्रीरामपूर म्हणजे इकडं आलं आपलं संगमनेरचे मेन.
चांगली वाली ट्रॉली घ्या हो. जितनी भी मैं जरुरी. नो, पहिलाच वस्तू काय घेतली? Jim Jam, my favourite.
Vitamin B12 आहे का याच्यात?
आता आपण इथे बाकीच आहे ना लाडू नाही, काही वेगवेगळे एकच असतं ते.
डीमार्ट मध्ये तर आलोय आम्ही, गर्दी तेवढी नाही. काय बघतीये?
काय बडीसोप,
काय घेते? बडीशेप बघा.
लिंबाचं गोड असतं ते.
हे कोणतं आहे?
ही मिक्स वाला आहे, सापडा ना
मी घेतली बडीशेप.
मँगो आहे, मँगो मँगो तर लिंबावाला असतं, मिक्स असतं ते, मस्त लागतं.
दुसरा असं ते वरवालं वरच
मिक्स बी केले ते मिक्स बघू तरी मिक्स खाऊन बरं. हे पण मिक्स आहे ना, त्यात काय काय इंग्रेडियंट बघ, mango, carrot, lemon, C. Okay, मला गोड पाहिजे नाही, मला तिखट नाही, थोडं असं आंबट तिखट गोड गोड आंबट. जाऊ बाई ग, माझ लिप बाम आलं काय? जिम जाम गेला कोणीतरी उचलला. ले पैसे. मला एवढं एवढंच घेतलं, एवढी मोठी ट्रॉली घेतली. चांगलं नाही दिसत,
एक वेगळा आणि एक वेगळा दिसतोय तुझा.
नाही दिसत ते चांगलंच नाही ना मग का नाही दिसत मला चप्पल ते हे चांगलं नाही दिसत, त्याच्यामुळे मग घालतच नाही मी कधी.
काळा पाय दिसतो काळा.
शूजच ठीक वाटतं मला. हा ट्राय करते मी. हा चांगले नाही दिसते हो मला, पण काय माहिती. हा बघा बरं. सूट नाही होत आहे ना?
हम्म हम्म. हा चांगला दिसतो बरं का.
एवढ्या चपला काढल्या, सारा राडा काढला डीमार्टचा इथला, तरी एक पसंत पडाना. ती <clears throat> ही ब्ल्यू वाली.
नाही, ती ट्राय मी नाही चांगली दिसत मला, तसं नाही चांगलं दिसते.
मग एवढ्यापैकी कोणतीच घ्यायची नाही काढलेलं.
नाही, जाऊ दे मरू दे.
ही पिंक भारी होती, हे बघ ही पिंक.
येत नाही ना ते, साईज कमी द्यायची. साईज साईज
नाही बसन, साईज मोठी बघ ना मग काय.
नाही भेटत आहे. हे बघ. हा,
बसती बसती.
कसं वाटतं?
चांगली वाटती, हीच चांगली वाटली मला बाकीच्या पेक्षा.
आता ते शूज ट्राय करताय, चांगले दिसतील ते. मला प्लेन नाही आवडत, मला नॉडवालेच आवडतात. त्याच्यामुळे कधी घेतलीच नॉडवालेच कम्फर्टेबल घ्या, असं कम्फर्टेबल वाटते बाई.
साईज फक्त थोडी चांगला आहे शुभा.
कोणते चांगले वाटते तुम्हाला?
ही साईज थोडी XL ची आहे, ही L ची आहे. ही नाही का थोडा डल डल वाटतो कलर,
काय नाही वाटत बरं का एवढा.
असं वाटतं कलर गेला काय, कलर गेला. मला फ्रेश कलर लागतोय.
चेंज करायला गेले, यांना सांगायचंच नाही त्यांचं मी व्हिडिओ काढते, आपण बघू त्यांची रिॲक्शन कशी ते. <laughs> इकडे बघा, नको तर टी शर्ट नाही चांगली दिसत. मग इतकं तुम्ही उभा काढत होते का? काय करू?
हो घे, कोणता आवडतो ना तुला तो घे.
ब्लॅक आहे ना माझ्याकडे.
ब्लॅक आहे मग दुसरा बघ ना.
तो वाला एक ब्लॅक आहे, तो वाला शर्ट एक ब्लॅक आहे, अजून तो वाला एक ब्लॅक आहे.
एवढा विचार नको करू, जे आवडेल तो घे. 99 रुपयाचे टी शर्ट.
विचार नाही, घरी घरी गेल्यावर पस्तावा,
इथं राईटला बघ, 99 रुपयाचे टी शर्ट.
घरी गेल्यावर पस्तावा नको यायला.
एवढे कपडे घेतले, एवढं घेतलंय. शुभीचा अजून चालूच आहे काही ना काही, काही ना काही.
ब्लॅक छान चांगला वाटत, हा चांगला वाटत.
चांगला आहे, चांगला आहे.
मित्रांनो, शॉपिंग झाली आता. भरपूर सारं घेतलं, पण ते सगळं एवढ्या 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 बॅगेत सगळं मी पॅक केलंय. तिकडं लावली गाडी, चावी तुमच्याकडे दिली मी.
माझ्या
हा पाय पोरग सापडली का? आपलीच आहे ना? MS 17. न चाललोय DMart मध्ये, एवढा काही आवडलं नाही. आता आम्ही झुडिओ मध्ये चाललोय. तर हा, जाऊ की मग.
पण जुडवेला का उद्या येऊ आपण.
बरं ठीक आहे, आज नाही जात, भरपूर उशीर झालाय, आज स्वयंपाक पण राहिलाय माझा, तर उद्या जाऊ झुडिओला. स्वेटर पण नाही आणलं, भरपूर थंडी वाजतीये. हे इकडे गाडी चालवत आहे, रात्रीची मी नाही घेतली, दिसायला कमी म्हणून थोडं. खड्ड्यात कुठं जायचं अडकायला. बघा, आंधळी नाही आहे, रात्रीच थोडं.
फोन पडन पक्का पक्का पक्का. मित्रांनो, हा होता आमचा ब्लॉग. आली लिफ्ट आता आमची.
लिफ्ट पण आली आहे.
चलो हे कट कर.
चला तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये.
तर मित्रांनो, हा होता आमचा ब्लॉग डीमार्टची शॉपिंग.
आणि आमचा DMart shopping.
तर असा होता आमचा ब्लॉग. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, काहीतरी नवीन काहीतरी घेऊन येऊ तुमच्यासाठी. तर राम राम, जय श्रीराम, Bye bye.
Bye bye. Ram Ram नाही, bye bye.